ह्याला ही लाईट पण सारखी येती जाती, कवर उठून कवर चालू बंद करू बाई बारीक मोटर. अयो.
राम राम.
राम राम सरपंच, का हो?
काय झोपायला लागले ते काय?
आ, पडा म्हणलं, ही बारकी मोटर केली चालू, सारखी लाईट जाती, लाईटच ठिकाणा.
हां
मग इथंच खाट टाकून पडून ये.
आहे
गेली लाईट का लगेच चालू करायची, गेली का लगेच चालू करायची.
हायला पंधरा दिवस झाले असतील घटनेला, आहे की नाही? तुमच्या पो धाकटी पोरगी तुमची बारोळीच होती पण नाही का?
हा ना राव सरपंच, बारुळ नाही, लई चाबरी होती ती.
हां भाच्या
पता पता लागून दिला नाही. मस हे आमचं भाचा प्रेम करायचं तिच्यावर, आपण तिनं कवा अं, हा
हां लग्न लावलं. हां आणि मला वाटतं चार आठ दिवसातच गेली निघून, नाही का?
आठ दिवस सुद्धा नाही, चारच दिवस झाले ते आपण कळून दिलं नाही.
हां तिथं लफडं होतं का हो?
मी सांगतो काय, तिनं बाहेर काय चाललंय कळून दिलं नाही, याच्यावर प्रेम करायची.
हां
आणि कव्हा तिकडे निघून गेली कळायला सुद्धा नाही, तिनं सांगितलं सुद्धा नाही मला, साधी चुन चुन कुणकुण सुद्धा नाही की बा असं चाललंय.
बा बा भाचा कुठे आहे आता?
हा या इथंच आहे, हा इथंच आहे.
इथंच आहे.
ला कर आता तेव्हा असं म्हणतोय, आता मामा तिच्यावर प्रेम करत होतो, ती गेली ना पळून, मला आता तुमच्या थोरल्या पोरी बरोबर लग्न करायचं.
काय म्हणतोय आता? हां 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 अरे हि लय कडक आहे बाबा तुमची.
कडक आता मला त्या प्रश्न पडलाय,
अर्चना नाही करायची त्याच्याबरोबर लग्न, नाही का?
लग्न तर नाहीच करायची आणि याला तर जवळ सुद्धा येऊन द्यायची नाही.
आहे की नाही?
पण आपलं ह्याला आता म, आशेने राहिलाय मामाकड, म्हणला करतो काम करतो तुम्हाला, काहीच तपास नाही आता तिचा.
हां तिथं काही तपास बिपास आता तुम्ही मग
तिनं ना फोन केला मला ना बहिणीला,
फक्त लोक लोकांकडून समजलं तुम्हाला तेवढं.
लोकांकडून समजलं, बहिणीला सुद्धा अजून फोन नाही केला तिनं की बा मी असं केलंय, मी इकडे आहे, मी तिकडे आहे, काही तपास नाही.
हां हां कशाला करेन असं केल्यावर कुठं फोन करतात का?
हा
हं? पण हे निश्चित समजलं बा पोराबरोबर पळून गेली. शेजारच्या गावातलं होतं ना? हा मला समजली माहिती, शेजारच्या गावातलं होतं.
शेजारच्या शेजारच्याच गावातलं होतं, गेले पळून.
हां आणि ते तुमचं काय झालं? तुमचं लफडं शांती.
आता काय आला दुःख, काय आला आता दुखणं दुःख मीठ चोळी तर सरपंच, ती शांती पण हो ग, आता ही काय सांगायचंय, येतच नाही ती.
हां येत नाही का आता?
जर महिना झालाय तिकडे येईना मला.
खायला तुम्ही तिच्यावर प्रेम करायचे.
नाही नाही, मला तिनं चांगलं लाडीगुडी लावलं, माझ्याकडून दोन पाच रुपये घ्यायची, माझी तुमची मी अं, प्रेम करते, तुमच्या संग लग्न करीन.
हं. हं.
आणि काय आता सांगायचे, ती येत नाही ती वैशी तर काय तपासच नाही तिचा, नुसते नादी लावते तर पैसे घेऊन जाते आणि परत.
ती येत नाही, वैशी नाही येत नाही. पण मला मी आत्ता दोन चार दिवसापूर्वी सुमीला पाहिलं होतं तुमच्याजवळ, तिचा घटस्फोट झालेला आहे.
आता आलंय बरं का थोडं थोडं जवळ जवळ आमचं होण्याच्या मार्गावर आहे.
हा आईला पण ती कुठं तिला आहे पाय भाऊ. आईला आईला तुमचं अवघडच काम आहे.
असू दे हाय पाय जीव लावला बा. काय बर का कुठं माय अगं तीळ आहे का काय तेच मला कळना.
आईला भाऊ मी जातो.
एक सरपंच आवत ऐका, चांगला विषय काढला लगेच निघायचं तुम्ही राव.
आईला तुम्हाला लई इंटरेस्ट आहे भाऊ याच्यात. हा
काय आता देवाने आपल्याला काय म्हणतात ना दिलंय ते घ्यायच्या पात्रात पाडून.
हा पण पहिली बायको जर असती तर हे काहीच नसलं झालं, पण तुम्हाला ते नादच लागलाय आता.
मग काय आला पहिली असती तर मग काय आला यांच्या नादी लागला असतो मी. नाद म्हणा व्यसन म्हणा काहीतरी म्हणा, पण आता झालंय, आता आलाय जवळ जवळ आमच्या.
हा तुम्हाला जमतंय बरोबर. त्या आईला पायजामा शर्ट आणि तिथं पंजाब पंजाबी ड्रेसवर आहे.
अहो, या पायजाम्या शर्टावर नाही, याच्यावर ह्या अंगठ्या बघितल्या का येड्या येड्या होत्या त्या.
हो, सोन्याच्या अंगठ्या.
हा माल पाणी द्या, हे काय खिशात पाळूनच ठेवावं लागत.
हां, असं आहे का?
मागितलं का लगेच गपक्यान काढून द्यावं लागते हजार रुपये.
हा, असं आहे.
हा
हा, मग काय, येऊ का मग मी?
या आता. हा हा काय चर्चा नका करू गावात माझ्या नावाची.
बरं आहे, मजा आहे हो. मी कशाला, तुम्हाला माहिती, तुम्ही माझ्या मतदार आहेत राव, मी कशाला.
हा चाल चाललंय आपलं तुमच्या आशीर्वादाने व्यवस्थित चाललंय.
हा मग हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, चालू आहे.
हा आता बघ ते गेली पोरगी, ते पोरीचं जाऊन दे विषय. आता मला ह्या थोरल्या पोरीचं आणि या भाच्याचं आता बघावं लागेल काहीतरी, त्यांचं द्यावं लागेल.
हम्म. हम्म. त्यांचा आणा ना जुळून आणा ना.
तेच आता तेच प्रयत्न करतो.
थोरली थोरलीचा जरा कडक स्वभाव आहे, द्या जुळून. ते तरी काय करी राव, आयुष्यभर काम करून राहिले तुमच्या दारात.
काय नाही, मी आता तिला थोडंसं तिचं मत परिवर्तन,
हा, एक तर पोरी मिळत नाही, इकडून तिकडून केलं लग्न धाकटी बरोबर तुमच्या, तर ते असं झालं. द्या करून द्या, तेवढं जुळून द्या.
हा तिचं थोडं मत परिवर्तन करतो आणि या दोघांचं लावून देतो, म्हणजे मी मोकळा झालो हिला घरी घ्यायला.
हा हा, बरोबर आहे. सुमीला सांगतो मी, येऊ का?
हा मग आता
हा,
काही बाबाटा ना करू गावात.
नाही नाही, मी कशाला काय करू.
हा त्याला सुमी येत येणार होती आज, पण का अजून कसं काय आली नाही गाड्या? येईन टायमाला येत असते ती बरोबर. I high motor चालू आहे अजून.
उचला आता हे सगळं काढले, मलाच एकट्याला गोळा करावा लागते. आता काय इथं कोण आहे मामाला, मीच एकटा. आणि मामाची दुसरी पोरगी आहे ना. हा एकीने तर केलं माझ्या वाटोळं. मला वाटलं माझ्यावरच लय जीव होता तिचा. कधी कधी दुसऱ्याचा हात घेऊन धरून पळून गेले काय माहिती. काय कमी केलं मी, किती जीव लावायचो तिला, जे नाही ते तिचं सगळं काम ऐकायचं. आता जाऊ दे, हे आहे ना मोठी मोठी संग करतं लग्न म्हणजे मामा बी देईन. तसं बी मला आता कोण देणार आहे? हा तिने केलं माझं असं ठेवला बट्टा लावून. नाही पण आता हे आहे ना, आहे थोडी कडक, पण घेईन मी सांभाळून. कसं आहे आता बायको आहे म्हणलं सांभाळून घ्यावंच लागेल. बायकोच्या पुढं कशाला काय.
अक्षा,
हा काय झालं?
याडाला काय तू एकटाच बडबडू राहिला?
नाही नाही, मी कशाला अडवून. नाही नाही, या काय यांच्या संग बोलत होतो ना.
यांना तोंड आहे का?
हा हा,
बोलतात का? मस्त आहे रे मग, तुला बोलायची गरज नाही कोणाला.
नाही नाही, मी तुझ्या संग बोलत जाईन ना.
कशाला?
मग आता मला कोण आहे बोलायला?
हे काय हे?
नाही ना, हे तू पॅन्ट शर्ट दे ना मला घालायला.
ऐ काय तोंडाला हाडबीड ऐकतोय?
अगं मग आता हे मामाचे कपडे बघ ना कसे दिसतात मला.
मस्त दिसते मस्त, आमच्याकडे ठेवेल गाड्यासारखी.
<laughs> ठेवेलच म्हण आता, म्हणजे नाही आता मग मामाच्या हाताखाली नको का करायला, भाचीचं कर्तव्य नाही का मामाला मदत करू लागायची.
हा हम्म दिसतंय तुझं कर्तव्य.
हा
हम्म त्या म्हणत होते रे नको मा बहिणी संग लग्न करू, ऐकलं नाही तेव्हा मग ऐकलं असतं ताजे दिवस नसते आले हा ना.
नाही नाही, मी तिथंच ऐकत होतो ना, आणि तुला खडूसवणी करायची मला.
तुला सांगितलं बी होतं मी, मारीत नाही रे, काय खाणार आहे का मी तुला लगेच? काय अक्षा वागत हो तू? तेव्हा मी तुला म्हणले होते का नाही तिचं दुसऱ्या संघ लफडे, ऐकलंच नाही तू माझं.
मला वाटलं ते दुसरं मीच आहे काय नो, खरंच तो दुसरा होता.
मी एंटेल येत होतो. हा होता.
पण आता मला सांग, आता माझ्या संग असं झालंय, मग आता कोण लग्न करीन का माझ्या संग?
कसं आता ते मला काय माहिती.
हा बट्टा लावून ठेवला का नाही त्या बहिणीने मला? हं?
हे पण मग ती तुला माहित होतं का ती एवढं करूस तर तू काय करत होता?
काय नाही, मी कामच करीत होतो घरात. मला म्हणले आले डाळ लावून, डाळ लावून तर डायरेक्ट तिकडंच पळून गेली.
मला माहीतच होतं एक ना एक दिवस तुझ्या आशा हलवणारच.
नाही नाही, <laughs> मग आम्हाला दोन आहेत ना पोरे.
काय मग तुझा काय विचार आहे?
हा मग आता तू कर माझ्या संग लग्न.
काय अरे अंगात नाही मास्काने सारा सापळा राहिला आणि तुझ्याशी लग्न करू का?
मग
आणि ते बी तुझं पहिलं झालं आणि माझं अजून काहीच नाही.
हा मग ते पहिले झालं, ते आता घरातल्या घरातच झालंय ना.
दिसतो ना तुला? हे बाय दिसतो ना नंबर?
नाही ते नाही,
इकडून वाटल तिकडच वाटल
आता काय झालं मग, कोण करीन लग्न?
लग्न. दिवसा डावळ्या काय स्वप्न पाहतो रे माझे? तुझं माझी लेवल आहे का?
अगं आता तेवढ्याच आशेने आलो इकडे मामाकडे परत.
तुला कोण म्हटलं तू ते काम कर?
काम तर करणारच आहे मी.
का रे या वांगेला वांगे कधी येतील?
हा वांग येते ना लग्न झाले आपले.
परत तिथंच येतो का तू घुमून घुमून फिरून?
मग मी इथं कशासाठी आलोय? काम बी करतो ना आता, सगळं काम करतो की नाही? तू तू बघते ना डोळ्यानी. हा मग
हा बघते ना. या बाय, पण तिच्यासारखं मला काय जमायचं नाही भाऊ. एक तर तिच्यातच मारल्या बदली.
मग हत्तीच्यासारखं मला माहिती तू बी पळून जाणार नाही.
हा हा पळून जाणार नाही ना, मला वाटलं पळून जाईल.
हा हा.
तुझं असं उघडी टॉस का बरं येतो रे?
आणि ते कपडे धुतलेच नाही ना, तेवढी टोपीचा लय वास येत होता मलाच, आणि ती धुवून वाळू घातली. मग एवढे कपडे बी धुवून टाक,
शिग बाई. हा म्हणजे ती पार तुला सपाट करून गेली वाटतं.
सगळंच काहीच नाही ठेवलं.
अवघडच रे, मला वाटलं नव्हतं ती एवढी एवढी फार एका दिवसात.
लय हा
म्हणजे तसं नाही, पण बिचारा त्यासोबत एवढं वाईट नव्हतं करायला पाहिजे रे.
बघ ना, मी काही कमी केलं का तिला? कोणत्या गोष्टीची कमी केली का? सगळं काम करत होतो ना मी, तरी गेले ना पळून.
हा बरोबर आहे, तू सगळं काम करीत होता.
जाऊ दे, तू आहे ना लग्न करायला?
कशाला तू येऊन येऊन तिथंच येतो काय?
मामा म्हणलाय मला, बघू आपण, तू काम कर, तुझं कर, तुम्ही काहीतरी सोय पाणी करून देतो तुझी. हा झाली आता चुकी आमच्या पोरीकडून म्हणे, आता दुसरी नाही होणार असं म्हणलं मामा मला.
हम्म म्हणजे मामा म्हटला का तुला? म्हणजे मा बाप म्हणला तुला?
हा मामा. हा
म्हणजे तिने चुकी केली आणि शिक्षा मला, म्हणजे ती करून गेली नाव माझं.
तुला काय शिक्षा? नाही ना तसं नाही, पण आता ते करून द्यावं लागेल भरपाई मामाला.
कोणाची भरपाई?
अगं तू काय बस, ती गेली मला वाटतं लावून, आता कोण करणार माझ्या संग लग्न? तुलाच करावं लागणार माझ्या संग लग्न.
काय जबरदस्त आहे का तिच्याशी लग्न करायची?
हा हा.
होय तिकडे.
हाड!
मी मी मी
तू ये होय सुमे, मी घाबरलो ना, म्हणलं हायला कुत्रा बित्रा आलं का काय, डायरेक्ट मी शिलाच हात लावला.
कुत्र म्हशीला हात लावता तुमच्या?
नाही नाही, मला वाटलं असं.
हा का?
हा का आता आली तू?
हा आता चालेल. बरं ते मिशी लयच वाढवली हो तुम्ही.
आवडतात मला मिश्या.
हा का?
तुम्हाला नसले आवडत ना तर मग आपलं लग्न झाल्यावर मग मी डायरेक्ट सपाट करून टाकीन.
नाही नाही, सपाट कसं दिसणार ते.
नको ना?
हा हा.
मग ठेवता.
हा.
आज लय उशीर केला यायला, मी किती वेळची वाट बघतो, वाट बघून बघून झोपलो शेवटी.
ते मला ना जायचं होतं बाहेर, म्हणून ते आवरायला उशीर झाला, मग यायला उशीर झाला.
कुठं जायचं बाहेर, मी येऊ का?
नाही नाही, ते लेडीज पार्लर असतं ते.
मग मग लेडीज पार्लरला जेंट्स पा नाही जमत का?
जेंट्सचं काही नसतंच ना तिथं.
नाही का?
हम्म.
<laughs> काय जायचंय
मला ना थोडे केस असं कलर करू असं वाटतंय.
आता? किती काळे काळे कुळकुळीत केस आहेत ना, आता काय त्याला कलर कलर
अहो फॅशन असते ती.
असं का?
हा.
हा नाही नाही, चांगलं आहे चांगलं हा चांगलं आहे चांगलं असं ना, चांगलं नट्टा पट्टा चांगलं राहिलं ना मला नाही आवडत.
तुम्हाला नाही समजणार, तुमचे नाही ना केस. हा. हा म्हणून म्हणलं तुमच्याकडनं चक्कर मारून यावा.
हा नाही बरं असं का?
पैसे लागतात ना तिथं. हा.
हा हा. किती पैसे लागतील?
ते काय नाही सांगता येत बरं का किती लागतात, पण हजार एक रुपये देऊन टाका, उरले तर घेऊन येते मागं.
हजार एक का असते ना खिशात बरं का?
हा.
हम्म. केव्हा जायचंय?
हे काय लगेच निघाले.
असं का?
हा तिकडेच निघाले, पण म्हणलं तुमच्या तिकडनं चक्कर मारावं.
हा, नाही मारी जा अधून मधून चक्कर.
हा.
हा तेवढंच. होय ते बघ तो बाप, मा मामा, मा सक्का मामा. हा आधी होती शांती, ती गेली. हा ती वैशी गेली, आता हे सुमीला पैसे देतोय. हा बरोबर आहे ना, लहानी पोरगी बापवरच गेली, बाप करतोय लपडे, ते बरं चालतंय तुला.
ओय मा बापाला काय बोलायचं नाही काय? हा करू दे, करीत असेल तर करू दे. एक तर तुझं काय, आणि ते बी तुला सांगते काय रे, तुलाच भावना आहे का फक्त? मा बापाला भावना नाही, मन नाही? हा
हा आहे ना सगळं तुझ्या बापाला आणि तुझ्या बहिणीलाच आहे, मला कुठं काय आहे, मी दगडाच आहे ना.
तर आम्हाला काय माहिती, पण मला सांग, म्हणजे मा बापाने कधी त्यांनी असं फिरावं नाही.
हा
आता मा- माझ्या आई आम्ही लहान होतो तेव्हाच गेली.
हा
हा मग तुला काय वाटत का नाही? नेहमी मा बापा डोळे ठेवतो.
नाही बापर नाही, पण आता जसा मामा तसं भाचं बी आहे ना, मग तू कर ना माझ्या संग, तुला काय प्रॉब्लेम?
काय तिथंच येतो, तिथंच येतो. येऊन येऊन तुला दुसरं काही काम नाही का रे? उद्या जर माझं लग्न झालं, हा माझा बाप एकटाच राहील का नाही?
उद्या तुझं लग्न ते माझ्या संगच होणार आहे. नाही नाही तुझ्या बापाची भावना आहेत, माझ्या भावना नाहीत का? हा मला मला भावना नाही का? तुझ्या बहिणीची भावना होते, ते गेलं दुसरीच हात धरून. हा तुला काय?
तुला आधी मी सांगितलं होतं का तिथं दुसऱ्या स- सोबत लफडे म्हणून.
हा दुसरं असू दे ना, पण ती गेली मला आता बट्टालून कोण करणार लग्न? आणि तू मग जरा मा मनाचा विचार करून तुलाच माझ्या संग लग्न करावं लागणार आहे.
निघ.
आणि मग आज नव्हते मामाला कोण सांभाळणार? मी सांभाळणार आहे. कोण बघणार दुसरा तिसरा? तू जाशील तिकडे करून मग इकडं मामी सोय कशी होणार?
त्याच्यामुळेच मा बाप असे उद्योग करीतो, कळलं का?
हा उद्योग करतो.
आणि त्याच्यामध्ये तू आहे ना असं लक्ष नको ठेवी जाऊ, करू दे त्यांना काय करायचं ते. मी काय माझ्या बापाला म्हणणार नाही.
मग तू मी बी काय म्हणणार नाही. मग आपलं लग्न झालं मी कशाला काय मामा म्हणून करा तुम्ही लपडे सतरा करा, मला काय करायचंय?
म्हणजे मा बाप असा रस्ता पडला काय?
नाही मग आता तुला काय म्हणायचं झालं मी कशाला काय म्हणू? आपलं लग्न झालं कशाला सांगितलं?
दादाला सांगते थांब तू, तुला जास्त झाले, तू ना इथं येऊन राहू ना, तुला जास्त खाणं पिणं झालं ना म्हणून तू असं बोलतो. निघ इथून.
काय खाणं पिणं दिलंय मला? माझे हातपाय मला दिसाना खाणं पिणं दिलंय. कशी ऐकत नाही हे बी बघतो, मागत जातो तिची.
बस होत ना एवढे.
हा बस झालं.
मी काय आणतो सुमे,
हा बोला ना.
आपण ना पिक्चरला जायचं का? मस्त पैकी पिक्चर बघू, मग त्या मधल्या वेळेत आपण काहीतरी खाऊ, काहीतरी पिऊ, मस्त एन्जॉय करू, दोघं असं कोपऱ्यात बसून मस्त पिक्चर बघू, जमन ना?
जमन ना, पण अं, आज नाही, उद्या.
मग गवा
आज मी आता पार्लरला जाते, मस्त केस बीस मस्त आवरून येते.
अरे इथं एकट्याला बसून लय बोर होतंय म्हणलं गेलो असत पिक्चरला.
मग तुम्ही बी जा, कटिंग बिटिंग करून या, मग उद्या मस्त जाऊ आपण पिक्चरला.
नक्की मस्त पैकी कटिंग बिटिंग करतो, दाढी करतो.
हा हा हा.
हा ऐक ना, लग्नाचं कवा आपलं मनाव घ्यायचं?
लग्नाच करू ना पुढच्या महिन्यात.
सगळं पुढच्या महिन्यात?
हा.
पुढच्या महिन्यात मुहूर्त आहे का?
नाही, मुहूर्त बिर्त नाही तसा, पण मला बघू द्या महिनाभर तुम्ही किती जीव लावता, किती प्रेम करता माझ्यावर.
हा
महिनाभर कर, मग लग्न करू.
दादा कुठवर आली गोष्ट?
हं? अजून काहीच नाही, फक्त आता बोला झाली.
हा का?
हा नाही ना अजून चाललंय तेच चाललंय बोलणं.
फिक्स नाही झालं का? करायचं
होय मामा, तिसरी मामी चांगली आहे.
हो
तिसरी?
नाही नाही खय रे,
मग पाचवी काय?
तू काय बी काय बोलतो?
ए काही काय बोलत तर तू?
माझी माझ तिसरा नंबर आहे काय?
नाही नाही तुम्ही रडू नका.
तसं काही नाही सुमे, याच काही ना काय ऐकू, भाचा आहे मा,
हम्म
हा नाही जावई जावई.
भाचा म्हणून चेष्टा करतोय
भाचा जावई आहे.
हा
त्याला ना गोळ्या चालू आहे थोडे.
हा का? हा का?
हा
मला खरं वाटलं ना.
दोन्ही मुलीचा एकच नवरा आहे.
काय
आधी आधी एक केलती ना लहानी, आता मोठी.
मी जाऊ जाऊ बरं येते.
तुमच्या घरी कोण कोण आहे हो?
माझ्या घरी मी आणि माझी बहीण, तिचं लग्न झालंय, मोठी होती.
आता कोण कोण आहे?
आता माझी मावशी आणि मी.
अं, बरं येतो मग मी उद्या.
कशाला
सोयरी घेऊन जा ना आप तुमची.
नको, आमचा आलाय जुळत जुळत आता.
हा का?
हा आम्ही आमचं बघू ना.
म्हणजे झालं का?
हा
तेवढं मामा बी बघा ना मामा आता.
आता तू तुझा प्रयत्न कर.
काय
मी आता कसं मी मस्त मस्त लढतोय माहिती का, पण ती काय करते तलवारच मोडून टाकी ती.
लढूनच देत नाही मला.
त्याचं मरू द्या. हा, तुमचं कुठवर आलं ते सांगा. मग लग्नाचा थोडं मनाव घ्या लवकर, म्हणजे मला आई येईन घरात.
घेतलंय ना पुढच्या महिन्यात.
त्याच विषय काढलाय, म्हणलं लग्नाचं तर म्हणले पुढच्या महिन्यात मुहूर्त आहे.
बरं बरं.
अं, मामा तुला ह्या वयात जमतंय म्हणजे आता मा बी जुळून दे ना थोडं.
हम्म. तू तुझा प्रयत्न कर ना, तुला फ्री दिलेला आहे, तू तुझा प्रयत्न कर आणि घे जुळून.
मा मा- मामा पण माझ्या प्रयत्नाला यशच आहे नाही.
तू फक्त काम कर वावरातलं.
हाय का आता?
ते आता मी काय सांगू, तू तुझं कौशल्य दाखव. मी फ्री दिलेला आहे तिला, पटवतून कर लग्न.
हम्म. वा दादा बरं आहे.
आमचं आमचं चाललंय इकडे प्रयत्न. हा.
मी म्हटलं माझ्या दादाची सोय लावल्याशिवाय मी लग्न करणार नाही आणि तुम्ही इडच माझ्या जोडायच्या मागे लागले.
झाली ना सोय
नको नको, तू नको टेन्शन घेऊ, मी माझा भक्कम आहे, मी आपला करतो प्रयत्न.
मामा, झाली ना सोय सांगा ना आता. आता माझ्या सोयीचं बघा म्हणा हिला.
तू तू कर ना प्रयत्न.
आता कसा करू प्रयत्न?
माझा ते मी सांगू का तुला कसा प्रयत्न करायचा तो?
हा कसा कर कसा करायचा सांग ना प्रयत्न.
लांबून वाय.
तुमचं भाचा आहे होय?
भाचा आहे, बहिणीचं एकुलता एक पोरगा आहे.
हा
काय झालं ते आठव्या महिन्यात झाल्यामुळं थोडस.
तरी म्हणलं तुम्ही
हा, हा.
हा
कसे आहे टवटवीत आणि ते कसं कोमजलेलं.
ते कुपोषित आहे.
का
नाही जरा आता वावरातून काम करून आलो ना. मामी नंबर तीन. <laughs>
अय एकाच.
मामी नंबर तीन.
त्याला ते अधून मधून तशी लहर येते ती मामी नंबर एक आणि मामी नंबर ते माझी मंडळी वारल्यापासून थोडस त्याच्यावर.
नाही नाही
हा चार चार.
नाही नाही तसं काही नाहीये.
हा.
ती माझी मोठी बहीण याच्या संग लग्न केलं तर पळून गेली.
मोठी? तू मोठी आहे?
हा मी मोठी, त्याच्या पायी मी बी मेंटल झाली. म्हणजे माझी लहान बहीण होती तिने याला दिली होती, पळून लग्न
दुसरी
हा
केलं होतं त्यांनी, पण ती तिसऱ्या संगत पळून गेली.
माझी मुल छोट हा माझी छोटी मुलगी
अरे बापरे.
हम्म.
हम्म.
हा.
हे प्रेम करीत होता तिच्यावर, पण तिच्यावर प्रेम करायच्या ऐवजी ती तिसऱ्या संगत प्रेम करून पुढे छू झाली.
हा हा म्हणजे पळून
म्हणून त्याच्या डोक्यावर फरक पडला.
हा
आली माझ्या संग आणि पळता पळता दुसऱ्या संगत पळून गेली.
मला सांगा, हे तुमच्या फॅमिलीत सगळे असेच आहेत का?
हा
हो
नाही नाही तसं काय नाही. आता ते माझी पहिली मंडळी गेल्यापासून सगळं वातावरण दूषित झालंय. मग मला जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी माझे प्रयत्न करतो, भाचा त्याला जेव्हा इच्छा होईल तसं त्याचा तो प्रयत्न करतो.
आता मला विचार करावा लागेल.
तेवढी मी एकटी एकाच एक खंबीर आहे, कोणाला माझ्या अंगाला हात लावून देत नाही.
हा ही ताकद नाही तिची कोणाला.
हम्म.
हा खूप हुशार आहे ती मुलगी माझी.
ती हुशार दिसते एक मला.
म्हणून त्याला कामासाठी ठेवला इथं.
मी बी हुशार आहे ना.
काय
हा दिसत ना.
हाय मी लय हुशार आहे.
हा हा नाही.
ही सगळी शेती आहे ना सुमन, तेच करतो बरं का.
हा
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 तुम्ही फक्त लग्नाचा मनावर घ्या, तुम्हाला गल्ला सुचलायची सुद्धा गरज पडायची नाही.
हा
काहीच करायचं नाही. एकदा आपलं लग्न झालं ना मस्तपैकी खुर्ची टाकायची आणि राणीवाणी बसायचं, हे कर ते कर, हे आण ते आण सांगायचं फक्त.
हा.
मला नाही हा जावायला.
दादा मला सांगा, तुम्ही असं कुठं पाहिलंय का बापाच्याच लग्नाला पोर उभी आहे?
हा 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 म्हणजे मुलगीच अं, प्रयत्न करते बाबा बापाच्या लग्नासाठी.
अहो दादा, मी समजू शकते तुमच्या भावना, तुमचं प्रेम. आता मला माहितीये, जशी माझी आई वारली तसं तुम्ही आमच्यासाठी कुठं दुसरं लग्न बी नाही केलं.
नाही केलं.
बरोबर. मग आता जर माझं लग्न झाल्यानंतर तुम्ही काय एकटेच राहशाल का? आणि एकटं आयुष्य निघत नसतं दादा, म्हणून मी म्हणते घ्या करून.
खरंय. हा हे काय आता करतो.
हम्म.
खरंच तूच अशी पोरगी आहेस की बापाला परवानगी देते दुसरं लग्न करायला.
होय मामा, मग आता माझ्या संग लग्न लावून दिल्यावर हे कशाला तुम्हाला सोडून जाईल?
हा.
तुला म्हंटल ना दिवसा ढवळ्या स्वप्न पाहत जाऊ नको.
आणि मग आता कसं तुला सोडून जायची इच्छा नाही.
तुला मी एका बुक्कीत बदक करी ना.
बघितलं का आता कसे प्रयत्न करू सांगा बरं.
आता तू आणि ती, मी काही सांगत नाही. ती जर हा म्हणली तर लग्न कर, नाही म्हणली तर तू आपलं कपडे घाल आणि तुपल्या आईकडे जाय, संपला आपला विषय.
दादा.
झालं ना, केलं ना माझ्या वाटोळ करून ठेवलं ना. आता म्हणता ना घाल कपड्यांचा तुपल्याकडे म्हणजे.
अरे मग आता तू त्या लहान्या पोरी संग तुला सांगितलं होतं ना तिच्या तिच्या संग लग्न कर. मग आता ती
केलं ना मी लग्न, ती पळून गेली. मला आता बट्टा लागला, मला काय- मला कोण पोरगी देणार आहे?
मग मी काय करू आता? तुला नीट सांभाळता नाही आली, तिच्या संग नीट तुला अं, बोलता नाही आलं.
नाही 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 दादा, हे ना याचं म्हणणं काय आहे, दु- दुसरी वेळ पहिली पळून गेली म्हणजे लगेच दुसरीच करायची हाय का नाही?
मग आता मला देणार कोण आहे? कोण कोण देणार सांगा बरं तुम्ही.
मग तिकडे पाहायचं तुझ्या गावात.
तिला काय विचारतो? ते ती बिचारी तिचं चाललंय, तिला काय विचारतो तू?
हा.
तू तू तुमचं नाही माहिती पण हिला देऊ शकता, कारण की ना माझी एक मैत्रीण आहे, तिचा मुलगा इंजिनियर आहे.
हा ना, फोटो आहे त्याचा?
हा. हाय, तुला दाखवते, मी तुम्हाला सांगणार होते.
चालेल चालेल.
मा- मामा मी तुमचं लग्न मोडून टाके ना.
हाय.
हा.
आमचं नसतं मोडत, उलट आमचं जुळण आता.
हा.
मा मा मोडावर का टपली मग मामी?
ते आता तुझं तू बघ, तू अपुरा पडतोय, मी काय करणार त्याला?
हा.
अहो मोडत नाही आता, ती नको म्हणती ना तुम्हाला. बघा ना, तुम्ही एवढं कष्ट करता, सगळं शेतीत काम करता, तुम्हाला एक आशा आहे ना की पोरगी लग्न करीन म्हणून तुम्ही काम करतात ना. आता मोठी का छोटी कोण होती, ती गेली पळून, ही नको म्हणती.
छोटी.
मग म्हणून म्हणलं तिला का इंजिनियर पोरग आहे, करून घे लग्न. हे बघा, तुम्हाला आहे ना तुमच्या भाच्याचं लग्न आहे ना हिच्याशी लावून द्या आणि मग माझ्याशी लग्न करा, तरच मी लग्न करीन.
म्हणजे आता म्हणता इंजिनियर पोरग त्याच्याशी करून, आता म्हणतात त्याच्याशी क-
अहो चेष्टा करत होती, तो एवढा जीव लावतो तरी ती नको नकोच म्हणती त्याला.
आता मी एवढी शिकलेली सवरलेली, त्याचं ऑलरेडी लग्न झालेलं ना, आता मी कसं लग्न करू?
म्हणजे
मग एखादा शिकलेला न नवरदेव केला आणि तो शेतीत काम करेन का? तुम्हाला येतं का शेतीत काम?
हा म्हणजे त्याचं पहिलं लग्न झालं आणि मी करू का लग्न?
अरे मग झालंय तिच्या बहिणी संगत झालंय, तो या बहिणी संगत झालंय.
हे बघा तुम्हाला.
हा हा, मग त्याला घे ना ऍडजस्ट करून. एवढी आपली शेती बघतोय, सगळं मला माझं माग पुढं करतोय, मला तरी कोण आहे? मस्तपैकी त्या संग लग्न करायचं, सुखी संसार करायचा. आता त्याच्यात हिनं घातली आठ की यांचं लग्न केलं तर आमचं लग्न होईन, तुम्ही लग्न करा म्हणजे आमचं होईन.
हम्म, म्हणजे किती मतलबी आहे दादा तुम्ही.
यात मतलब काय आहे? तुमचं सुख बघण्यात माझा हेतू आहे आणि मा तुमच्या सुखात माझं इकडं माझा हेतू आहे.
हम्म, तेच तर म्हटलं मी.
खरंय मामाचं खरंय.
हा खरं आहे मामाचं, खरं आहे तेवढंच म्हण तू.
नाही मग मामा कधी खोटं बोलतच नाही. मामा बोलले तुम्ही एकदम बरोबर बोलले. हा
आणि आता हे कपडे काढून टाक आणि तुला नवे कपडे आणून देतो. हे परत माझे कपडे जुने घालू नको.
मला वाटलं कप मला वाटलं कपडे काढून तसंच हिंडो काय कसं वाटलं असतं ते मामा.
मी मेंटली.
हे खरंच आहे ना, येडच दिसतं मला थोडं.
नाही, येडा नाही, ते काय होतं ती पोरगी गेल्यापासून थोडासा व्हायबल झालाय तो.
म्हणून म्हणलं द्या लग्न लावून, मग आपण बी लगेच करून टाकू.
हा ऐक, तू आता नाही म्हणू नको. हा शिक्षण झालंय मान्य आहे तो, उद्याच तू हो शिक्षण तो या पोरा बाळाला उपयोग येईन, याच्या सगळं लग्न कर आणि मस्तपैकी सुखी संसार करा, तर आमचा सुखी संसार होईन, नाही तर तुम्ही केलं नाही तर आमचं परत कॅन्सल होईन, है ना?
कॅन्सल.
मामी तुम्ही लय ग्रेट आहे, लय ग्रेट. मामा तुम्ही पण लय ग्रेट आहे, पाया पडतो.
अरे भाच्यानी पाया नाही पडू मामाच्या.
आ, काय नाही आता मामीमुळे होईल माझ्या लग्न.
चालतंय, मी येते, मला उशीर होतोय. हा,
हा
हा
दे उद्याच राहू द्या लक्षात.
हा आहे ना, हा हा ये जपून जा सुम्या.
हा, येऊ का?
उद्या ठरवलं काय?
हा ते आमचं झालं आता, इकडचं वचन घे- घेतलं का तिकडचं वचन?
हा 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 हा
मारा गप्पा, मी येतो. हा
हा
चालून द्या गप्पा मारा ना, येतो ना मी.
हा चालतंय. बघितलं का मामा? मामाला का
निघ, उठ उठ, उठ उठ म्हणलं ना, निघ.
का मामा तर म्हणलं गप्पा मार,
तो आता काम कर, उठ निघ.
गप्पा नंतर मार. जाऊ का?
गेली. मला वाटलं माझ्या दादाचं लय चांगलं होईल. काय खरं नाही, काय खरं नाही. माझ्या होणाऱ्या आईने अशी आट घातली आहे का आधी ह्या बाबाशी लग्न कर मग माझ्या दादाशी लग्न करीन. माझं तर काही डोकंच चालना नाही. पण माझ्या दादाचंही खरं आहे, तिने जर तसं केलं नसतं तर हे येडं इडं नसतं. त्यालाही काही मन आहे, भावना आहे. मी तर माझ्या बापासाठीच करू राहिले का नाही. हम्म, जाऊ दे, येडं धडं काय असं नाही करते लग्न. मी माझ्या बापाजवळच राहीन आणि ते येडच राहीन, त्याचंही सुखी होईन, माझ्या बापा सुखी राहीन. मला काय माझ्या बापाचं सुखच लागतंय. चल त्याला सांगते ही बातमी का मी लग्नाला तयार आहे. लय खुश होईल येडं.